तोंड कुठे?
तोंडात बाहेर यायला ते शेपूट.
ऐक ना, इथं आई कातनीवाले
वरतून टाका.
अरे अरे अरे, नाही नाही.
कुठं गेलेलं नाही पण आम्हाला थांबलो होतो ना इथं.
पाईप बघून टाका, पाईप पण घुसलेला असेल. पाईप चेक करूनच मगच टाका. कुठून आला दादा?
ते व- वरती होता, वरती चढला.
म्हणजे त्या टाकीपाशी होता?
हा, वरती चढला होता, उर पण खाली आला.
खाली उतरला का उडी मारली त्यांनी?
मग डायरेक्ट पायपाला आहे ना, पाईप आहे का, पाईप आहे का, मार काढला.
हा, अच्छा, पायपाला मारली. लय मोठा आहे ना?
हा, ते मोठं आहे. शिफ्ट वर टाकीवर.
सागर, हे बघायचं.
तेच आहे हातात.
आपल्या पकड
व्यवस्थित.
त्या पाईपात.
हा, पाईप आहे ना पुढून. हा,
ह्याच्यात आहे होय.
सर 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 सोड त्यात.
लय मोठा आहे, गाब गाब शिफ्ट दिसून आलं.
अंदर त्या बाजूने बसला तो.
काय काय
निघाला बाहेर तो.
दाब आहे साप.
जामीन.
दहा बिन.
लय मोठी दाब आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
जाम आडच.
हो, बॅग कितीला आहे हो?
चौधरी, एक लिटरची बॅग कितीला असती? एक लिटर
अर्धा लिटरची बॅग आहे.
आपण रेट काय आहे लिटर? मग ते म्हशीचं दूध नाही परवडत का? ते म्हशीचं चितळ्याचं आहे ना, पण आपलं गावरान घेत जा ना, आपलं अं, घरगुती म्हशीचं. हे अरे ते लागले वाटते बरं का.
ते आणि वळून वळून घ्या.
नाही लागलेलं.
ए, आडवी बसले आडवं गेले ते, आडवं गेले.
ओढी ते हे अँगल.
ओढी रे बोट त्याचं पार. अरे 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 अरे, नाही नाही, त्याला म्हणलं होतं हे घालले अँगल.
तोंड कुठे आहे? तोंड कुठे आहे?
तोंड असं इथे बाहेर यायला ते शेपूट शेपूट.
लय मोठी आहे.
डबल झालं त्याच्यामध्ये निघाल.
परत जायला लागते. इकडे इकडे निघेल, एवढून जा, एवढून जा, बरोबर. एवढं काय चिकटून बसले?
पाणी भरायला जावं लागत रात्री.
ऐक ना, इथं इथं जवळपास सोडू नको बरं का.
थांबा ना.
रे.
धामण आहे, बिनविषारी साप आहे. तुम्ही उगाच घाबरताय, बिनविषारी साप आहे धामण. शेतात असतातच, उलट उंदीर खाते, शेतात असली पाहिजे.
सागर घे ते उंदीर बिंदीर खाते.
हॅलो,
तर मित्रांनो, चांगली मोठ्या साईजचा हा धामण साप आहे.
ओळखलंय का? ये ना लवकर.
हे बघा,
इथं
ह्याची साईज बघा.
इथं.
धामण साप जो आहे चांगलाच मोठा वाढतो. घाबरून त्या पायपामध्ये बसला होता, पण बाजूला सगळे कामगार लोक काम करतात, त्यामुळे मोठा साप बघितला की घाबरतात. साप बिनविषारीच आहे, उंदीर वगैरे जास्त करून खातो. हा जो धामण साप आहे हा खूप प्रमाणात उंदरांना कमी करतो. शेतकऱ्यांचा मित्र म्हणून ओळखला जातो. पूर्णपणे ब्राऊन कलरमध्ये आहे, जाळीदार शेपटी, सोबतच टोकदार देखील. हे बघा, अँगलमध्ये होता तो, पूर्ण जाळीदार शेपटी असते धामणची.
कसं आहे मामा?
हा जे तोंड आहे ते त्याच्या शरीराच्या भागापेक्षा जे तोंड आहे ते छोटंसं असतं, छोटंसं असतं. तोंडाखाली एक काळ्या रेषा देखील असतात. बिनविषारी साप आहे मित्रांनो. ह्या सापापासून आपल्या मानवी जीवनाला कसल्याही प्रकारचा धोका नाही. बिनविषारी साप आहे, त्यामुळे कोणीही याला मारू नका. जर तुमच्या घराच्या आसपास दिसला तर सर्पमित्रांना फोन करा, जर तुम्हाला त्यात त्रास असेल.
ये बाबा ये.
काय रे
होय? झालं. ऐक, ओळखायची कशी आता हे? समजा तू म्हणली म्हणून ठीक आहे.
धामीन त्याच्यापेक्षा तोंड छोटं आहे बघा, आणि शेपटी अशी जाळीदार दिसते का जाळी, आणि टोकदार.
हा. हम्म. हम्म.
आणि लोक बोलतात की काटा वगैरे असतो शेपटीत, दिसतंय का तुम्हाला कसला काटा?
नाही नाही, काय नाही, काय आता काय.
जोपर्यंत समोर आपण लाईव्ह बघत ना तोपर्यंत.
पण अं, आणि सापाचं तोंड मोठं असतं का?
ह्याचं छोटं आहे,
हा, आणि सापाचं
सापच आहे ना धामण पण.
तसं नाही नाही नाही
त्याला नावं दिलेली आहेत, धामण, नाग, तस्कर अशी.
नागाला कसं असतं?
नागाचं मोठं असतं. ठीक आहे, आपण पॅक करून घेऊ.
सगळ्यांपेक्षा धामण अं, सगळ्यात चपळ का असतं?
आणि अं, हे
सगळ्यात चपळ आणि लाजाळू साप धामण.
लाज ते चावत का नाही मग?
चावतो ना.
चावतो ना त्याच्या तोंडात.
कोणतं चावतो?
चावतो नाही म्हणजे चावतो पण काय होती.
विषारी.
विषारी नाही.
लागला बघा चावायला. तुम्ही नाव काढलं चावायचं तर तो चावायलाच लागला. बाबा, साप मारतोय कशाला? आ मगाशी तर बोलत होते.
आपण काठी घ्या, काठी घ्या काठी घ्या भाऊ.